jat विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. 9 पैकी 8 zilla parishad गट हे भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती निवडून दिलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंनी जो विकासाचा धडाका jat तालुक्यामध्ये लावलेला आहे, त्यासाठी लोकांनी प्रचंड असं समर्थन हे भारतीय जनता पार्टीला दिलेलं आहे. याचं सर्व श्रेय atpadi तालुक्यातील मायबाप मतदार बंधू भगिनींना जातं आणि राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ, प्रदेशाचे अध्यक्ष ravindra chavhan साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा आणि देशाचे पंतप्रधान narendra modi साहेबांना जाते.
atpadi तालुक्यामध्ये तुमच्या ज्या वहिनी होत्या त्यांना यश मिळालेलं आहे, मात्र 2-3 ठिकाणी पराभव.
atpadi तालुक्यामध्ये अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. त्यामध्ये 3 जागेवरती भारतीय जनता पार्टीचा पराभव झालाय आणि एक जी जागा आहे निंबवडे गटामध्ये, त्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय झालाय. ज्या ठिकाणी आमचा पराभव झालाय त्या ठिकाणची सर्व जबाबदारी मी स्वतः इथलं लीडरशिप म्हणून मी घेतो आणि ज्या काही चुका झालेत त्या दुरुस्त करून आम्ही पुढं लोकांच्या मध्ये जाऊ, लोकांच्या कामामध्ये राहू.
राज्यामधलं zilla parishad यश पाहता देवेंद्र आणि एकीकडं रवींद्र हे समीकरण पुन्हा यशस्वी झालं.
केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि रवींद्र हे आता गणित पक्क बसलंय. खरं तर अजितदादांचा दुर्दैवी निधन झाल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कोणतीही सभा घ्यायची नाही असं ठरवलं. मुख्यमंत्री स्वतः कुठेही प्रचाराला गेले नाहीत, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी भारतीय जनता पार्टीवरती लोकांचा प्रचंड विश्वास आहे आणि तो विश्वास पुन्हा एकदा zilla parishad आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सिद्ध झालाय.